नमस्कार मित्रांनो, कोल्हापुरातील शिवाजी विद्यापीठात दिनांक 23 फेब्रुवारी ते 25 फेब्रुवारी दरम्यान शिवस्पंदन सांस्कृतिक महोत्सव साजरा करण्यात येणार आहे. रविवारी सकाळी 8 वाजता सांस्कृतिक शोभायात्रेने महोत्सवाला प्रारंभ होणार आहे. रविवारी सकाळी 10 वाजता प्राणीशास्त्र अधिविभागाच्या सभागृहात माननीय कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या हस्ते आणि प्रकुलगुरू डॉक्टर PS. Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवस्पंदन महोत्सवाचे उद्घाटन संपन्न होईल. त्यानंतर दिवसभरात रांगोळी व स्थळचित्र, सुगम गायन, एकल लोकवाद्यवादन आणि समूहगीत स्पर्धा संपन्न होतील. सोमवारी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 7:30 वाजता वाद्य महोत्सव कार्यक्रम होणार आहे. क्रांतिवन परिसर, गेट क्रमांक 8 जवळ, संगीत व नाट्यशास्त्र अधिविभागाशेजारील तलाव परिसर, कर्मवीर भाऊराव पाटील पुतळ्यासमोरील उद्यान, मुख्य इमारतीसमोरील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोरील परिसर या ठिकाणी देशभरातील विविध लोकवाद्यांच्या वादनाचा रसिकांना आनंद घेता येईल. त्यानंतर दुपारी 4 वाजता राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात सर्व लोकवाद्यांचे सामूहिक वादन करण्यात येईल. याच दिवशी मूकनाट्य, नकला आणि लघुनाटिका स्पर्धा होतील. मंगळवारी दिनांक 25 फेब्रुवारी रोजी एकल नृत्य, समूह नृत्य स्पर्धा होतील. त्यानंतर राजमाता जिजाऊसाहेब सभागृहात कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के यांच्या हस्ते बक्षीस वितरण समारंभ संपन्न होईल. या कार्यक्रमांचा रसिकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन विद्यार्थी विकास मंडळाचे संचालक डॉक्टर तानाजी चौगुले व महोत्सव समन्वयक डॉक्टर निधिल कांबळे यांनी केले आहे. मित्रांनो, आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या मिळतील.